नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, ती बातमी म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व्याज सवलत म्हणजेच व्याज माफी मिळणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 27 डिसेंबर 2023 रोजी एक महत्त्वाचा GR निर्गमित करून आणि या GRच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून 100 कोटी रुपयांची तरतूद डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांना व्याजमाफी मिळणार, कोणत्या वर्षाच्या शेतकऱ्यांना व्याजमाफी मिळणार व याचबरोबर खरी माहिती कर्जमाफी योजनेसंदर्भात कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार ही आकडेवारी सुद्धा आपल्यापर्यंत आलेली आहे आणि याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून 27 डिसेंबर 2023 रोजी महत्त्वाचा असा GR निर्गमित करून राज्य सरकारच्या माध्यमातून या शेतकऱ्यांकरिता 100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि हा जे काही 100 कोटी रुपयांचा निधी आहे हे सरकार हे शेतकऱ्यांच्या व्याज सवलत योजनेसाठी वापरण्यात येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं मध्यम मुदत कर्ज 1 वर्षापर्यंतचं मध्यम मुदत कर्ज आहे आणि जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत, जे शेतकरी कर्ज भरतात, कर्ज काढतात, याचबरोबर बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 7% ते वार्षिक 12% व्याज लावलं जातं आणि तेच व्याज जे आहे शेतकऱ्यांनी जर बँकेला भरलेलं असेल तरी ते परत शेतकऱ्याला वापस बँक सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून ही व्याजमाफी शेतकऱ्यांना मिळणार आहे. जरी शेतकऱ्यांनी बँकेला भरलेला असेल तरी ते सुद्धा वापस शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये हे व्याजमाफी मिळणार आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 3 लाखापर्यंत आहे, अशा 3 लाखापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे आणि ते नियमित कर्जदार शेतकरी असतील 2019 पासून जे 2023 पर्यंत किंवा 2020 पासून किंवा 2022 पासून जरी शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून हे व्याज शेतकऱ्यांना परत दिलं जाणार आहे. आणि जवळपास डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून 100 कोटी रुपयांची तरतूद ही राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, 2019 पासून 2014 पासून ते 2019 पर्यंत जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी त्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून वंचित शेतकऱ्यांना 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं 2014 ते 2019 पर्यंत कर्ज थकीत आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेपासून काही त्रुटीमुळे काही अडचणीमुळे कर्जमाफ झालेलं नाही किंवा ते शेतकरी पात्र असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना काही तांत्रिक अडचणीमुळे अपात्र करण्यात आलेलं असेल तरी त्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेसाठी जवळपास अद्यापर्यंत 6.5 लाख शेतकरी वंचित आहेत आणि अशा शेतकऱ्यांना 2014 ते 2019 पर्यंत वंचित असलेल्या शेतकऱ्यांना 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, जवळपास या 6.5 लाख शेतकऱ्यांना जवळपास या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचं नवीन पोर्टल ओपन होणार आहे आणि याच पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपली जी काय आहे ती कर्जमाफी मिळणार आहे. 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी आहे. 1.5 लाखाच्या वरचं शेतकऱ्यांना कर्ज भरायचं आहे. तर मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कर्ज व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून 100 कोटी रुपयांची तरतूद, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून वंचित शेतकऱ्यांना 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार. 1.5 लाख रुपयापर्यंतची ही कर्जमाफी होणार. याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून किंवा अशा शेतकऱ्यांचं, सर्व शेतकऱ्यांचं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये व्हिडिओ व्हायरल होत आहेत की 2019 नंतरची कर्जमाफी होणार का, तर तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगणार आहे. 2019 नंतरची कर्जमाफी अद्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून घोषणा झालेली नाही. 2019 नंतरची कर्जमाफी होणार नाही, अद्यापर्यंत घोषणा सुद्धा झाली नाही. परंतु फक्त छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्याने सुरू करणार. फक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून याची फक्त घोषणा झालेली आहे. अद्यापर्यंत याच्यावरती कोणताही ठोस निर्णय व GR आलेला नाही. फक्त सध्या काल 27 डिसेंबर 2023 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात व व्याज सवलत योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.